नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावायसाठी मी तोंडल्याची एक मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा वीस ते पंचवीस तोंडली घेतलेले, ते वजनी म्हणायचं ते दोनशे ग्रॅम आहेत आणि जास्त अशी जाड घ्यायची नाहीत बघा, अशा आकाराची घ्यायची. आता हे देशी घेतलेले आहेत बघा. आता त्यांना काय केलं, स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे आणि त्यांना आपण कट करून घेऊया. त्याचं काय करायचं, छोटंसं असं बुडका आणि शेंडा असं थोडंसं कापून घ्यायचा अशा पद्धतीचे. जेवताना ना तुम्ही लोक खाता का अशी कोरडी कोरडी तितकी छान लागतात का नाही खायला, मस्त लागतात बघा. अशा पद्धतीत कट करून घ्यायची बघा सगळी. अशी एकदम कवळी जरी असतील ना तरी चालेल. आता ह्यात कसं माहिती आहे का, एखादं एखादं थोडंसं बीचं पण निघतं ना, असं कवळं पण निघतं, तर अशी जरी घेतली तरी चालतील. तर आता हे मी एवढी कापून घेते. कापून घेतलेले आहेत बघा. तर त्या संग घेतल्यात बघा मी ह्या सहा मिरच्या आणि ह्या सहा पिन तिखटाच्या आहेत बघा, अशा बारीक बघून घेतलेल्या आहेत. मोठ्या जरी घेतल्या तरी चालेल. आता ह्यांना काय करणार असं मी मधोमध कापून घेणार आहे. जर तुम्हाला पाहिजे तर ह्याचे दोन तुकडे पण करू शकता, नाही तर काय करायचं असं मध्यभागी फक्त कापायचं बघा, असे अशा पद्धतीने कापून घ्यायचं. खालपर्यंत कापायचं नाही, हे लक्षात ठेवायचं, फक्त मध्ये कापायचं. आणि जरी मध्ये कापलं ना तरी ह्याचे दोन तुकडे जरी केले तरी ह्याच्यावर चालू शकतं. मिरच्या बघा सगळ्या मधोमध मी कट करून घेतलेल्या आहेत. तवा ठेवलाय बघा गरम करायला, त्यात आपल्याला एकदम थोडंसं तेल टाकायचे बघा, एवढं एक छोटा एक चमचा जरी टाकला तरी चालेल. आणि गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे, त्यात टाकायचे आपल्याला एकदम थोडंसं जिरं. आणि जिरं पहिलं जरा चांगलं भाजून घेऊया. जिरं बघा चांगलं भाजलं गेलेलं आहे, त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हिंग पावडर एक चिमूटभर टाकायची. आणि त्यात टाकणार आहे बघा या सात पाकळ्या लसणाच्या अशा कुटून घेतलेल्या आहेत, त्या चांगल्या फुटून घे घ्यायच्या, अशा फुटल्या पाहिजेत चांगल्या. आता याला थोडंसं आपण पहिलं परतून घेऊया. परतून घेतलं आहे बघा, लसणाचा कलर चेंज झालेला आहे. गॅस आहे आपला मिडियम. आता ह्यात टाकायच्यात हे आपल्याला तोंडली आणि मिरच्या. आणि ह्याला काय करायचं, एक मिनिटभर फक्त आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर बघा परतून घेतलेला आहे. जर तुम्हाला जर आवडत असेल तरच ह्या मिरच्या टाका, जरी नाही टाकल्या तरी चालतील. आणि जर टाकायच्या असल्या तर एका मिरचीचे दोन दोन जरी भाग करून जरी तुम्ही टाकले तरी चालतील, किंवा अशा छोट्या आकाराच्या असल्या तर अख्खी अख्खी जरी टाकली तर चालेल. पण ही मिरची तिखटवाली नाही आहे, एकदम हलकीशी तिखट लागते, ही चवीला छान लागते. आता ह्या टाकायचे आपल्याला चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घेऊया. गॅस आहे मिडियमच. मिक्स करून घेतलेलं आहे बघा सगळं व्यवस्थित सगळ्या साईडून. आता हे एक जागे करून घेऊया असं. गॅस करणारे आता बारीक आणि त्याच्यावर एकदम पॅक झाकण ठेवायचे बघा. आता मी ताट ठेवते पॅक एकदम असं, आणि हे पाच ते सात मिनिट ठेवायचं. तुमचं जर एकदम जर तवा पातळ असेल तर एकदा उघडून बघा तुम्ही. बारीक गॅसवर बघा एक पाच ते सात मिनिट ठेवलं होतं मी, एकदा सुद्धा उघडलेलं नाहीये बघा अशा पद्धतीत. आता मीठ टाकल्यानंतर काय होतं माहिती आहे का, याला पाणी सुटतं आणि चांगलं वापरलं जातं. गॅस बारीकच आहे, तर बारीक गॅसवरच एक मिनिटभर आपण असं पहिलं परतून घेऊया. आता हे कसं आहे माहिती आहे का, बारीक गॅसवरच आपण हे परतणार आहे ना. ह्याला बघा पाणी सुटलेलं आहे मिठामुळे, असं दाबायचं आपल्याला हे थोडं थोडंसं असं, कारण ह्यात आपण मिरची टाकलेली आहे. ह्या मिरच्या पण चांगल्या भाजल्या जातात आणि ह्याची चव काय होतं, ह्या मिरच्या ह्याच्यामध्ये शिजल्या गेलेल्या आहेत त्या बघा.
तर असं थोड्या थोड्या वेळानं आपल्याला एक एक मिनिट ते दोन मिनिट असं हलवत राहायचं थोड्या थोड्या वेळाने. आता त्यासाठी मसाला काय पाहिजे बघा आपल्याला. ही घेतलेला आहे गरम मसाला, हा एकदम छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. चाट मसाला पण छोटा अर्धा चमचा घेतलेला. तर ही मिरची पावडर आहे, ही कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे, एकदम हलकं तिखट आहे, जास्त नाही आहे. ह्यात बघा थोडीशी हळद घेतलेली आहे आणि ही धने जिरे पावडर छोटा अर्धा चमचा घेतलेला आहे. हे सगळं छोटा अर्धा चमचा आहे. बघा असं दाबून दाबून मी चांगलं परतून घेतलेलं आहे. मस्त बघा अशा पद्धतीत परतलं जातं. आणि मिरची पण आहे ते बघा आपली अशी भाजली जाते आणि झाकण ठेवल्यामुळे ही थोडीशी शिजली पण जाते, तशी चवीला छान लागते मग ही. आता ह्याच्यामध्ये आपण ही जे तुम्हाला मी मसाले दाखवलेत का ना, हे सगळे टाकायचे, पण गॅस आपला बारीकच आहे, गॅस बिलकुल वाढवायचा नाही आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल ना तर तुम्ही थोडीशी आमचूर पावडर जरी टाकली तरी चालेल. आणि जर हिरवी मिरची आहे, जर तुम्हाला जर लाल मिरची नसेल टाकायची तर नाही टाकली तरी पण चालेल, कारण हिरवी मिरची जी ही आहे ना ही तिखटवाली नाही आहे, त्यासाठी थोडीशी टाकायची. आता ही काय बारीकच गॅसवर आपल्याला एक दोन मिनटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं बघा मी एकसारखं असं हलवून हलवून मी परतून घेतलेला आहे. सगळीकडे बघा आपला असा मसाला लागलेला आहे. मिरचीच्या आत जे आपण मिरची कापली ना त्याच्या आत पण बघा असा मसाला लागलेला आहे. क परतताना काय करायचं, असं कधी पण असं थोडं थोडंसं दाबून घ्यायचं आणि फास्ट गॅस करायचा नाही. जर तुम्ही फास्ट गॅस जर केला तर हे जे आपण मसाला टाकलाय ना वरनं हा सगळा जळून जाईल. आणि जर खाताना काय कसं खायचं तर हे दोन तीन जर ताटाला घेतले तर हे दोन ते तीन दिवस जाईल तुम्हाला, मस्त लागेल. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.